फिर्यादी सतीश शिवप्पा सोलापुरे वय बासष्ट व्यवसाय सेवानिवृत्त राहणार घर नंबर अडोतीस कित्तूर चन्नम्मा विजापूर रोड सोलापूर हे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तळमजल्याच्या घरात कुलप लावून वरच्या मजल्यावर झोपले होते दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या तळमजल्यावरच्या चो बंद घराचे कडी कोयंडा कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे चार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून दिले याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल आहे त्याच दिवशी रात्री तक्रारदार नामे एल लगून व व्यवसाय नोकरी राहणार सध्या बी सैफुल विजापूर यांचे बंद घराचे अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा कुलूप तोडून घरातील कपाट्यात ठेवलेले एकोणीस लाख तेहतीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले तसेच सदर परिसरात राहणाऱ्या पूजा सचिन जाधव यांच्या घरात देखील चोरी करण्यात चा प्रयत्न झाला होता विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच रात्री तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नमूद गुन्हे लागलीच उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना आदेशित केले होते घटनास्थळाचे परिसरातील प्राप्त सी सी टी व्ही फुटेज संकलित केलेल्या इतर तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याची पथकाने खात्री केली त्या दरम्यान सदरचा गुन्हा करणाऱ्या दोन इसमांबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना गोपनीय बातमी मिळाली की चोरी करणारे सराईत गुन्हेगार नामे राघवेंद्र उर्फ उर्फ नागराज शंभू नाईक वय बत्तीस राहणारी येडगुंजी मंदिराजवळ मणेगिगाव कोन्नावार जिल्हा कारवार राज्य कर्नाटक आणि त्याचा साथीदार नामे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक वय अठ्ठावीस राहणार सदाशिवनगर बेळगाव राज्य कर्नाटक सध्या राहणार वसूर बेळगाव राज्य कर्नाटक यांनी चोरी केलेले सोन्याचे चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी समर्थ सोसायटी एजी पाटील कॉलेज परिसरात रात्रीच्या वेळेस येणार आहेत त्या अनुषंगाने पथकाने सदर ठिकाणी सापळा लावला असता बातमीतील वर्णनाचे सराईत गुन्हेगार हे त्या ठिकाणी आल्याचे दिसताच त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्या झडतीमध्ये नमूद गुन्ह्यातील सोने चांदीचे दागिने मिळून आले असता मुद्देमालासह ताब्यात घेतले त्यानंतर त्यांना मुद्देमालाबाबत विचारणा केली असता सदरचा मुद्देमाल हा सैफुल येथील तीन घरे फोडून चोरी केला असल्याचे कबूल केले सदरचा मुद्देमाल हा त्यांनी विजापूर येथे विकण्याचा प्रयत्न केला परंतु मुद्देमाल पावता नसल्याने तो मुद्देमाल कोणी विकत घेत नसल्याने सोलापूर येथे अनोळखी गिराहिक पाहून तो मुद्देमाल विक्री करणार असल्याचे सांगितले त्यावरून नमूद दोन्ही आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने नमूद गुन्ह्यातील तेरा पॉईंट तीन तोळे सोन्याचे दागिने एक किलो आठशे चार ग्रॅम चांदीचे दागिने आणि वस्तू असा एकूण वीस लाख एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत घडलेला गंभीर स्वरूपाचा घरफोडीचा गुन्हा अत्यंत कमी वेळात उघडकीस सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे विनोद राजपूत राजकुमार पवार इम्रान जमादार उमेश पवार राजेश मोरे सिद्धाराम देशमुख अजय गुंड महेश रोकडे इब्राहिम शेख चालक बाळासाहेब काळे घुरपडे सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड रतिकांत माने यांनी केली ए जी ए न्यूज संपादक अंबादास गज्जम या चैनल ला, लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव